दिवसभरात 2 तास तरी स्वतःसाठी काढायचे. मोबाईलवर स्क्रोल करणं, फेसबुक, इंस्टाग्रामवर रील्स बघणं म्हणजे स्वतःसाठी वेळ काढणं नाही. हे रिलॅक्सेशन नाही आहे. सकाळी डोळे उघडल्यापासून लागोपाठ किती जरी कामं असली तरी त्या लिस्टमध्ये स्वतःसाठी 1-2 तास तरी आवर्जून ठेवायचे. आणि ह्या 2 तासात करायचं काय, तर त्यातला 1 तास कंपल्सरी फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी घ्यायचा. इथे मी व्यायाम हा शब्द मुद्दाम वापरलेला नाही आहे. तुमच्या आवडीप्रमाणे बागेत चालणं, जिम, योगा, झुंबा किंवा डान्सची आवड असेल तर आवडतं म्युझिक लावून अर्धा तास तरी डान्स करणं, ह्याच्यापैकी काहीही तुम्ही करू शकता. हे झालं शरीरासाठी. आणि उरलेला 1 तास द्यायचा मनासाठी, म्हणजे ज्यांच्याशी बोलून बरं वाटतं अशा लोकांना फोन करणं किंवा एखादा छंद आपला जोपासणं. ह्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला असं वाटणार नाही की मी स्वतःसाठी जगलेच नाही. कारण आपलं काय होतं ना, कामांमधून मध्ये मध्ये ब्रेक मिळाला आणि थोडा वेळ काही न करता बसलो तरी आपलं आपल्यालाच गिल्टी वाटतं की इतकी कामं पडलीत आणि काय मी नुसती बसून वेळ वाया घालवते. आणि मग ह्या रिकाम्या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी आपण मोबाईल हातात घेतो आणि 15 मिनिट काहीतरी बघते असं म्हणून 1 तास त्याच्यावर वाया घालवतो आणि त्यानंतर अजूनच गिल्टी वाटतं. तर मोबाईल न घेता ठरवून 15 मिनिट शांत बसण्याचा प्रयत्न करायचा. इथे मी ध्यान किंवा मेडिटेशन म्हणत नाहीये, कारण ते प्रत्येकालाच जमेल असं नाही. कधी कधी असं होतं ना, कोणी आपल्या घरी नवीनच येतात आणि म्हणतात तुमच्या बाल्कनीतून छान व्ह्यू दिसतो किंवा तुमच्या खिडकीत बसलं की छान हवा येते. आणि तेव्हा लक्षात येतं आपण दिवसभरात काय महिन्याभरात पण कधी बाल्कनीत दिसणारा नजारा पाहत नाही किंवा आपल्या खिडकीत बसून येणाऱ्या हवेचा आनंद घेत नाही. तर कधीतरी ठरवून ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायचा. नजारे बघायला प्रत्येक वेळी पहाडांवर आणि हवा खायला हिल स्टेशनवरच गेलं पाहिजे असं काही नाही. असे छोटे छोटे आनंदाचे क्षणच मनाला मोठं समाधान देऊन जातात.